कारण काही जण आता सरकारचे सुपारी घेऊन बोलताय ते बऱ्याच जणांचं पोट दुखा झालेला पुढं काय मिळालं काय नाही मिळालं पण राजसाहेब ठाकरे साहेबांना माझी विनंती गैरसमज समाजात पोचवू नका अभ्यास वाचणाऱ्या लोकांनी सुद्धा एका मराठा जातीविषयी असे सरकारची सुपारी घेतल्यासारखं सरका बोलून तुमच्या सरकारला शोभत नाही दिवस आहे सर्वेक्षण करण्यासाठी मुदतवाढ मागित मागण्यात आली होती परंतु मुदतवाढ दिली गेली नाही यावर आपली काही प्रतिक्रिया मुदतवाढ जर लागत असली तर मागासवर्ग आयोगाने मुदतवाढ दिली पाहिजे पण त्यांचा सर्व जर पूर्ण झाला असेल तर मुदतवाढीची गरज काय गरज काय काय आता हे काय झालेलं बऱ्याच जणांच्या पोटदुख्या झालेल्या म्हणजे मागासवर्ग आयोगाबद्दल नाही बोलत मी की मुंबईला गेलं काय मिळालं काय नाही मिळालं हे बऱ्याच जण पोटदुख्या झाला कारण काही जण आता सरकारची सुपारी घेऊन बोलतात काय मिळालं काय नाही मिळालं गोरगरिबांना मिळालं तुम्हाला नाही मिळालं तुम्हाला पैसे पद पाहिजे होते तुम्हाला ते नाही मिळाले आणि विषय झाला तसा गर्दी आणि समीकरण हे जे होतं ना म्हणून काही जणांच्या मुंबईतून खूप फोटो दुखायला लागला गर्दी फक्त त्यांनाच होती मराठ्यांनी नाही मराठ्यांनी फक्त त्यांच्या मागो करायचं पवारांनी फक्त त्यांच्याच घोषणा द्यायच्या मराठ्यांच्या पवारांनी हा मग त्यांना लय गोड लागत मग मराठ्यांचा विजय पण झाला म्हणते आणि काय सगळं म्हणतात मग मग सगळं बोलते ते त्याची काय अडचण नाही फक्त मराठ्यांनी त्यांच्या घोषणा द्यायचं आता मराठीत थे, मराठ्यांची गर्दी करायला लागली समीकरण बदललं ना पुर कार्यक्रमच उलटा सुलटा होऊन गेला कारण अभ्यास असणाऱ्या लोकांनी सुद्धा एका मराठा जातीविषयी असलं बोलणं उड काय मिळालं काय नाही मिळालं हा कोणाला काय नाही मिळत ज्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही म्हणजे आमचे मराठ्यांचे पोर त्यांना खूप मानतात आणि त्यांच्या पाठीमागे सुद्धा उभा आहे हमेशा त्यांनीच आता मराठा आरक्षणाबद्दल काय बोललं काय नाही बोललं घटना त्यांना बोलून घ्या आणि जरा विचारून घ्या काय मिळालं काय नाही मिळालं स्टेप हीच असते का कायद्यात एखाद्या शब्दाचं कायद्यात रूपांतर करायचं असलं तर स्टेप हीच आहे का आधी सूचना काढावं लागते का आधी देश काढावाच लागतो का त्यानंतरच करता येतं का कायदा ग्याला, लगेच हे थोड्या एखाद्या घटनातज्ञाने बोलून घ्या आमच्या मराठ्यात गैरसमज पसरू नका कारण तुम्हाला का। मराठा मानत होता पण तुम्ही असं दोनदा काड्या केल्या होता याच्या मागे केली आता परत काढी टाकलीच म्हणजे मी मराठा समाजाचं गोरगरबाचं काम करतोय हे बऱ्याच जणांची फोटदुखी यांची एकट्याची नाही बऱ्याच जणांची फोटदुखी की हे बाजूला सरकारला पाहिजे मी गोरगरिबाच काम करतो जवळ मला मराठा म्हणत नाही तर मी बाजू सरकत नाही पण राजसाहेब ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला आमचा समाज खूप मानणार आहे गैरसमज समाजात पसरू नका कारण हे समाजाला पचणार नाही कारण तुम्ही दोन वेळेस असे उलटे स्टेटमेंट केले आज माझसारखं पोरग सोडत तुम्हालाच मानणार होतं अशा लाखो पोरं तुम्हाला राज्यात मानणारी होती पण मराठ्यांना काय मिळालं काय नाही मिळालं अशी सरकारची सुपारी घेतल्यासारखं बोलून तुमच्या सारख्याला शोभत नाही कारण पोरं तुम्हाला समाजातले खूप मानणार आहेत पोहराला सगळं कळत आमच्या आता आरक्षण म्हणजे काय आणि आपल्या विरोधात कोण बोलतो हे सगळं कळतंय तुम्ही अभ्यास पूर्ण परंतु आणखीन आरक्षणाबद्दल बोललो तर चांगलं राहील तुमच्यासाठी चांगलं राहील अशी माझी विनंती नसता तुमचा विषय तुमच्या पाषा त्याला नावे लागे तुम्हाला सरकारकडूनच बोलायचं असलं मराठ्याला मिळून मराठ्यात गैरसमज पसरायचा असला आणि आमच्या फुट पाडायचे असली तर ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही कधीच गोर गरिबी करोडो मराठा कधीच फुटणार नाही